नमस्कार, लोकशक्ती न्यूजच्या वेगवान घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पंचवीस जानेवारीपासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाला संपूर्ण महाराष्ट्रामधून पाठिंबा मिळत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी शेवगाव तालुक्यातील सोनविहीर येथे ग्रामपंचायत समोरील टावरवर हरिभक्त परायण परशुराम महाराज कालपासून आमरण उपोषणास बसले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या तात्काळ मागण्या मान्य करण्यासाठी शासनाने तात्काळ लवकरात लवकर प्रयत्न करावेत, आरक्षणासंदर्भातील मागण्या मान्य करून आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी हरिभक्त परायण परशुराम महाराज यांनी केली आहे. यावेळी चेअरमन मच्छिंद्र विखे, उद्धव विखे, सुखदेव विखे, तिडके गुरुजी, मनोहर विखे, अशोक विखे, रामभाऊ डोंगरे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. हरिभक्त परायण परशुराम महाराज यांच्या या अनोख्या आंदोलनाची प्रशासन दखल घेईल की नाही हे सांगणे कठीण आहे, परंतु सद्यस्थितीत तरी परशुराम महाराजांनी या ठिकाणी टावरवर चढून केलेल्या आंदोलनामुळे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे.
मी हरिभक्त परायण परशुराम महाराज विखे, सोनविहीर गावामधून माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेली दीड वर्षापासून जवळजवळ पावणे दोन वर्ष मराठा समाजाकरता शासनाकडं आरक्षणाचा लढा, आरक्षण ओबीसीतून मिळावं ह्याच्याकरता वारंवार मागण्या करतात, परंतु शासन मनोजदादा जरांगे पाटील यांची मागणी कुठेही पूर्ण करताना आम्हाला दिसत नाही. आणि गेली कितीतरी दिवसापासून शासन मनोजदादांना उडवाउडीचे उत्तर देतं. आठ वेळेस उपोषण करूनसुद्धा प्रशासन, राज्य सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणीही दादांची काळजी करत नसल्यामुळं मी आमच्या या सोनविहीर गावामधून याच्या आधी मी बोदेगावमध्ये पाच दिवस आमरण उपोषण केलं होतं दादांना पाठिंबा म्हणून. अनेक पंचक्रोशीमध्ये मला बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून दादांकरता स्वीकारला होता. आणि आज गेली पाच दिवस झाले दादांची तब्येत खूप ढासळलेली आहे. त्या ठिकाणी माझे काही सहकारी मराठा बांधव आंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत, त्यांची तब्येत मला पाहवली नाही म्हणून मी दादांना पाठिंबा म्हणून ह्या आमच्या छोट्याशा या सोनविहीर गावामधून जाहीर पाठिंबा दादांना या सोनविहीर गावच्या टावरवरून बसून कालपासून मी आमरण उपोषण करत आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे, दादाला आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही कळकळीची विनंती माझी राहील.
माझे नाव विठ्ठल रामराव डोंगरे, राहणार सोनविहीर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
आज आमच्या या छोट्याशा सोनवीर गावामध्ये आदरणीय संघर्षयोद्धे श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आमच्या गावचे भूमिपुत्र आदरणीय श्री परशुराम महाराज विखे यांचं काल संध्याकाळपासून उपोषण चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे. तरी सर्व गावकऱ्याच्या वतीने आम्ही विनंती करतो किंवा शासनाने लवकरात लवकर आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा.
माझे नाव रामराव डोंगरे, राहणार सोनवीर, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आज आमच्याच गावातील सुपुत्र हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे यांनी आपले मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी पाठिंबा म्हणून सर्व गावकऱ्यांच्या वतीने ते स्वतः इथं आपल्या जीवाचा प्राणाला बा प्राणाची बाजी लावून स्वतः बसलेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थाच्या वतीने आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. तसेच आमच्या मराठ्यांचा न्याय हक्क ओबीसीमधून आरक्षण मिळावं हे सर्व मागण्या शासन दरबारी माहिती असूनसुद्धा सरकार या गोष्टीकडे टाळाटाळ करत आहे. अन्यथा जर एखाद्या वेळेस कदाचित अनुचित घटना घडू नये, जर घडलीच तर इथून पुढं होणाऱ्या सर्व याला जबाबदार शासन राहणार आहे अशी मी ग्वाही देतो.
मी सुखदेव प्रल्हाद विखे, सोनवीर. आमच्या गावचे भूमिपुत्र हरिभक्तपरायण परशुराम महाराज विखे हे काल सायंकाळी पाच वाजल्यापासून उपोषणाला बसले आहेत. संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला न्याय देण्यासाठी जो संघर्ष उभा केलेला आहे, त्या मनोजदादाला न्याय देण्यासाठी मागच्या वर्षी पण आमचे परशुराम महाराज विखे बोधेगाव येथे पाच सहा दिवस त्यांनी उपोषण केलं आणि च- गेल्या चार पाच दिवसापासून मनोजदादांना जे उपोषण केलं आहे त्याची आजपर्यंत कुठलीही दखल शासनाने घेतली नाही. त्यामुळं आमच्या गावातील आमचे गावचे भूमिपुत्र परशुराम महाराज विखे हे काल सायंकाळपासून उपोषणाला बसले आहे. त्यामुळं शासनाला माझी विनंती राहील की त्यांनी मनोजदादाचं जे आरक्षण चालू आहे याला न्याय द्यावा व.